नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मी Deepa बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत ऋतू आणि मन. मागच्या कवितांमध्ये आपण धबधब्याचं सौंदर्य पाहिलं आणि अथांग समुद्राचं वर्णन ऐकलं. वर्षा ऋतूमध्ये फक्त वनराईच मोहक होते असं नाही, पशुपक्षी देखील आनंदाने बागडत असतात. मयूर नृत्य हे कोणाला बरं ठाऊक नाही? मनमोहक असा मोरांचा पिसारा पाहून मन रोमांचित होतं, नेत्र सुखावतात आणि सहजपणे ओळी बाहेर पडतात. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाच्या खेळाने वनश्री हिरवीगार होते आणि आनंदाने डोलू लागते. सखीच्या परसदारची बागही अशीच खुशीने बहरली आहे बरं का. पक्ष्यांचा किलबिलाटही सुरू आहे बागेत. एक प्रसन्नता दूरवर पसरली आहे. मनाचा भाव बघा कसा प्रफुल्लित झाला आहे. ऐकूया तरी आपली सखी काय म्हणते आहे अंगणी. फिरत होते मी अंगणी, तोच हास्य ऐकू आले कानी. फिरत होते मी अंगणी, तोच हास्य ऐकू आले कानी. आवाज होता अनोळखी, दचकले मी मनोमनी. वळून बघता डावीकडे लक्ष गेले तुळशीकडे. वळून बघता डावीकडे लक्ष गेले तुळशीकडे. समाधानाने ती डोलत होती, पानोपानी हिरवीगार होती. तिच्याच शेजारची शेवंती झुकली होती तुळशीवरती. तिच्याच शेजारची शेवंती झुकली होती तुळशीवरती. जणू तिला सांगत होती, आधार दे म्हणत होती. तुळस लागली हसायला, तुळस लागली हसायला, तेच ऐकायला आले मला. तुळस लागली हसायला, तेच ऐकायला आले मला. हळूच पोहोचले दोघींपाशी, गोंजारले मी दोघींनाही. नाजूक शेवंती नाजूक तुळस, नाजूक शेवंती नाजूक तुळस, दोघींमध्ये मैत्रीची चुरस. नाजूक शेवंती नाजूक तुळस, दोघींमध्ये मैत्रीची चुरस. तुळशीच्या मंजिऱ्यांची मान ताठ, शेवंतीचा घेर गेंदेदार. निरखून बघता जाणवले दोन्ही झाडे सुकताहेत वाटले. निरखून बघता जाणवले दोन्ही झाडे सुकताहेत वाटले. सुक्या पानांचा कचरा काढला, शिडकावा केला पाण्याचा.
शेवंती लगेच सावरली. शेवंती लगेच सावरली, तुळशीवर जी फांदी झुकलेली. शेवंती लगेच सावरली, तुळशीवर जी फांदी झुकलेली, आवरून सावरून जवळ घेतली, परत एकदा डोलू लागली. अंगणातल्या या मैत्रिणी माझ्याशी पण हितगुज करीती. अंगणातल्या या मैत्रिणी माझ्याशी पण हितगुज करीती, मंजूळ असे हास्य करुनी माझे लक्ष वेधून घेती. मंजूळ असे हास्य करुनी माझे लक्ष वेधून घेती, माझे लक्ष वेधून घेती. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही कविता पण तुम्हाला आवडली असेल. तर वाट बघू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.